महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता ठेव ठेवा समतात राह बिनधास्त नव्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित समता पतसंस्था कोपरगाव बावीस जानेवारीला अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिरात रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा उत्सव साजरा होणार आहे त्या पार्श्वभूमीवर प्रभू रामचंद्र ज्या ज्या मार्गाने गेले त्या मार्गावरून श्रीलंका ते अयोध्या अशी आठ राज्यातून दहा हजार किलोमीटरची प्रभू श्रीराम यांच्या पादुकांची रामराज्य युवा यात्रा काढण्यात आली आहे या यात्रेचे सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोपरगाव शहरात आयोजन करण्यात आले होते भव्य दिव्य स्वरूपात जय श्रीरामाच्या जयघोषात जल्लोषात व रामराज्य युवा यात्रेचं वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत मिठाई वाटत भव्य स्वागत करण्यात आलं असून यावेळी ठिकठिकाणी हजारो भाविकांनी या श्री रामाच्या पादुकांचं पूजन करून दर्शन घेतलं चव्हाणके पत्रकार प्रदोष चव्हाणके राम अवतारजी शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत ही रामराज्य युवा यात्रा काढण्यात आली असून तसेच यावेळी आमदार आशुतोष काळे माजी आमदार स्नेहलता कोल्हे माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे महानंदाचे अध्यक्ष राजेश परजने विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते सदर श्री रामपादुका मिरवणुकीस कोपरगाव शहरातील विघनेश्वर मंदिरापासून सुरुवात होऊन विविध मार्गावरून सावरकर चौक येथे शेवट करण्यात आला यावेळी गांधीनगर येथील हनुमान मंदिर येथे हनुमान स्तंभाचं भूमिपूजनही करण्यात आले तसेच यात्रेच्या सांगतेप्रसंगी कारसेवक यांचा सन्मान करण्यात आलाय अयोध्येच्या बावीस तारखेला होणाऱ्या श्रीराम जन्मभूमी स्थानावरच्या मंदिराची प्राण प्रतिष्ठाची कोकरगावकरांना सगळ्यात आधी निमंत्रण आपण सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी बावीस तारखेला सुदर्शन करून कनेक्ट व्हायचं आहे आपल्या वतीने या पादुका आणि आम्ही सगळ्या अयोध्येमध्ये असणार आहे सगळ्यांना अयोध्येला येणं शक्य नाही आणि म्हणून भगवान आपल्या भक्ताची काळजी घेतो असं आपण म्हणतो आणि म्हणून स्वतः रामचंद्रांनी जी आम्हाला बुद्धी दिली आणि आता पत्रकारिता सुरू करायची तर काय करायचं म्हणून आपल्या पंतप्रधानांना दिवाळीत भेट झाली त्यांच्या प्रेरणेने त्यांनी लंकेवरून अयोध्या पर्यंतची ही आठ राज्यातून दहा हजार किलोमीटरची यात्रा काढलेली आहे आणि प्रभू रामचंद्रजी ज्या ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने चाललेले आहे जसं आता संतोषनी सांगितलं त्या मार्गातून आज इथं आहे आता या ठिकाणाहून बेटात जाणारे नंतर संगमनेर त्याच्यानंतर कोलार आणि मग शिर्डी या आजच्या कार्यक्रमात भाषण असं काही नाही फक्त दर्शन आणि पादुकांचं पूजन हाच महत्वाचा विषय होता सगळ हिंदू समाजाने या आयोजनाला दा पुढाकार घेतला सगळं आयोजन केलं मी त्यांना मागच्या मोर्चाची शुभकामना देतो आता आपण टी व्हीवर भेटू जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम मी स्वामी भारतानंद सरस्वती जी महाराज माझ्या सोबत रामायण सर्किटचे आदरणीय डॉक्टर राम रामावतारजी शर्माजी विवेकानंद दीक्षितजी सुदर्शन राष्ट्र निर्माण राजनिर्माणचे केंद्रीय प्रभारी आहेत आणि आजही आमचे डॉक्टर आपले प डॉक्टर पवन आर्याजी ही, आर्या ही सर्व मंडळी आज रामराज्य युवा यात्रा कोपरगाव शहरात आलेली आहे श्रीलंकेपासून अयोध्याकडे कारण अयोध्यामध्ये भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिराचं प्राणप्रतिष्ठा समारोह बावीस तारखेला होणार आहे आणि भव्य त्या ठिकाणी मंदिराचं निर्माण कार्य सुरू आहे आणि म्हणून रामराज्य युवा यात्रा प्रदोष चव्हाण के जे जी सुरेशजींचे चिरंजीव आहेत आणि हे सर्व साधू संत ही मान्यवर मंडळी रामचरण पादुका श्रीलंका देवेद्या रामगमन मार्ग आदरणीय डॉक्टर राम अवतारजी या विषयावरच गेली पन्नास वर्षापासून काम करतात भगवान प्रभू रामचंद्र ज्या मार्गाने वनवासाला श्रीलंकेपर्यंत गेले त्याच मार्गाने ही यात्रा आहे कारण या यात्रेतूनच रामराज्य घडवायचं आहे येणारा समाज आणि आपला राष्ट्र घडवायचं आहे म्हणून ही यात्रा या मार्गाने चालू आहे आणि त्यामुळे नाशिकला पंचवटीत भगवान प्रभू रामचंद्र थांबले होते आणि मग काही ज्या ज्या परिसरामध्ये त्यांचे चरण लागले त्या मार्गाने चाल, ही यात्रा चालू आहे आज कोपरगावमध्ये आली भव्य मिरवणूक शोभायात्रा या ठिकाणी चालू आहे आणि लाखो लोक हजारो लोक प्रभू रामचंद्राच्या चरण पादुकाच्या श्रीलंकेहून आल्यात आणि अयोध्येला चाल चालल्यात तर त्याचं दर्शनही येत आणि स्वागत मोठं होतं आहे आनंदाची गोष्ट आहे इथून पुढं लंका ते अयोध्या अशा प्रभू श्रीरामांच्या पादुका घेऊन निघालेला रथ श्री सुरेशजी चव्हाणके यांच्या नेतृत्वात आणि त्यांचे चिरंजीव युवा पत्रकार प्रदोष चव्हाणके यांच्या पुढाकाराने हा रथ लंका ते अयोध्या जात असून त्याचा भव्य स्वागत आपल्या या पवित्र कोपरगाव नगरीमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने आज करण्यात आलं मोठ्या प्रमाणावर सर्व रामभक्त सेवकांनी याला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वप्रथम आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजक कमिटीच्या वतीने त्यांचे आभार मानतो त्याचप्रमाणे येत्या बावीस जानेवारीला आपल्या देशाचे लाडके कर्तृत्ववान पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पाचशे वर्षांचा संघर्ष संपवून बाबरी मशीद ध्वस्त करून त्याचे रितसर सुप्रीम कोर्टामध्ये सर्व पुरावे देऊन विरोधकांचे सर्व तोंड गप्प करून प्रभू श्रीरामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये दे, बावीस जानेवारीला मोठ्या थाटामाटात होत आहे जगभरात आपण त्याचा जल्लोष बघत आहोत कोपरगाव देखील याला अपवाद नसून बावीस जानेवारीला कोपरगावात देखील मोठ्या जल्लोषात हा सण सर्वात मोठा सण साजरा केला जाणार आहे या निमित्ताने आपण आम्ही सर्व कोपरावासियांना आवाहन करतो की आपण देखील बावीस जानेवारी हा दिवस आपल्या सर्वांच्याच आयुष्यातील किंब उन्हा या युगातील सर्वात मोठा दिवस असून त्या दिवशी आपल्या घरामध्ये हा मोठ्या आनंदाने साजरा करावा प्रत्येक घरावरती भगवा ध्वज लागला पाहिजे सकाळी सडा रांगोळी आपल्या अंगणामध्ये असली पाहिजे गोर धोर त्या दिवशी आपल्या घरामध्ये बनलं पाहिजे त्याचबरोबर आपण कार्यकर्ते म्हणून या संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये अयोध्येहून आलेल्या मंत्रित केलेल्या पवित्र अशा अक्षदा या वितरित करणार आहोत त्या अक्षदा आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्याचं देखील आपण पूर्ण पवित्र पाळून ज्या दिवशी ती प्राणप्रतिष्ठा असेल त्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्या देवघरामध्ये त्या अक्षता आपण देवांना अर्पण करून जणू काही आपण देत आहोत असंच मानून त्याचा जल्लोष आणि त्याचा आनंदोत्सव आपण सर्वजण साजरा करूयात एवढं बोलून मी थांबतो नागरिकांना हिंदू नागरिकांना या ठिकाणी आम्ही आव्हान करतो की येत्या

अवतार श्री राम सांस्कृतिक शोषण संस्थान का प्रबंध न्यासी हूँ और मिनिस्ट्री ऑफ टूरिज्म भारत सरकार ने रामायण सर्किट बनाया उसका चेयरमैन की जिम्मेदारी भगवान राम के यात्राओं के बारे में आपका प्रश्न है भगवान राम ने जीवन में चार यात्राएं की हैं पहली यात्रा गुरु वशिष्ठ जी ने उनको करवाई दूसरी यात्रा विश्वामित्र जी के साथ वो जनकपुर तक गए विवाह हुआ वापस आए तीसरी यात्रा भगवान राम के चौदह वर्ष के वनवास की है उनकी चौथी यात्राएं हैं वो राजा बनने के बाद राजा राम की तीर्थ यात्राएं हैं। अभी तक हमने दो यात्राओं पर काम किया है दूसरी और तीसरी अर्थात जनकपुर और चौदह वर्ष के वनवास की यात्राओं पर काम किया है जनकपुर यात्रा के अभी तक इकतालीस साल मिले हैं और रामवनगमन के दो साल मिले हैं अर्थात दो सौ का अभी तक शोध हुआ है ये सल भारत के नगरों में गांवों में जंगलों में पहाड़ों में नदियों के किनारे समुद्रों के किनारे पहले पड़े हैं और ये हमारी भारतीय संस्कृति की धरोहर है इसमें नौ राज्य और अस्सी ज़िले आते हैं ये स्थल यदि लुप्त हो गए तो हमारी भारतीय संस्कृति को बहुत बड़ी हानि होगी इन स्थलों के कारण हमारे वनवासी बंधु अपनी जड़ों से जुड़े हैं इसलिए हम सबका कर्तव्य है कि हम इन स्त्रों का संरक्षण करें देखिए बंधुओं हम तो अपना जीवन जी चुके या जी रहे हैं जो भी है लेकिन ये स्थल अगर लुप्त हो गए तो हमारी भावी पीढ़ी को इन स्थलों से जो संस्कार मिलते हैं जो ऊर्जा मिलती है उसके लिए वो वंचित हो जाएंगे इसलिए भारतीय संस्कृति की इस धरोहर को बचाने के लिए प्रत्येक व्यक्ति का प्रत्येक भारतवासी का और विशेष रूप से प्रत्येक राम भक्त का कर्तव्य है कि हम स्त्रों का संरक्षण करें मैं विवेकानंद दीक्षित इस यात्रा का प्रमुख हूं इस यात्रा के माध्यम से सामाजिक संदेश जो है युवाओं में चरित्र निर्माण यहाँ के जो के कर्णधार हैं उनमें भी राम राज्य कैसा था वैसा राम राज्य लाने का प्रयास करें वो ऐसा आह्वान इसके माध्यम से है सामाजिक सौहार्द जो बिगड़ रहा है उसको अच्छा करने का संदेश है ऐसे ये चार पांच संदेशों को लेकर के यात्रा चल रही है पूरे देश में श्रीलंका से जो प्रारंभ हुई और अभी तक हम महाराष्ट्र आए हैं अपार जन समर्थन मिल रहा है बहुत अच्छा स्वागत जगह जगह हो रहा है ऐसा लग रहा है कि राम राज्य के लिए लोग उत्साहित हैं भगवान श्री राम का जो मंदिर का निर्माण हुआ जिसका उद्घाटन होने वाला बाईस को उस समय हम इस यात्रा को समापन करके वहाँ पर पहुँचेंगे और यह राम राज्य की नींव ऐसा ये यात्रा उसमें एक मील का पत्थर साबित होगी ऐसी हमारी अपेक्षा है पूरे देश के लोगों से प्रार्थना है कि इस यात्रा को जहाँ जहाँ भी आ रही है इसका स्वागत करें इससे प्रेरणा लें और इसके साथ जुड़े किसी न किसी रूप में अपने परिवार के युवाओं में चरित्र निर्माण देश के प्रति भक्ति धर्म के प्रति भक्ति ऐसे भाव उत्पन्न हो यही संदेश लेकर के यात्रा चल रही है जय श्री राम श्रीराम कोपरगाव न्यूज योग्य कोपरगाव